छत्रपती शिवाजी महाराज होणं कुणाचंच काम नाही. देवाने एकच पीस पाठवला होता आणि तो तेवढाच होता आणि तो आपल्या महाराष्ट्राच्या वाटेला आलेला आहे. म्हणून छत्रपती शिवाजी महाराज की जय. हे महत्त्वाचं आहे मित्रांनो. आज हा नेतृत्व गुण जो मांडायला आलेलो आहे मी, की का असतं सगळ्यांना सात्विक शिवाजी महाराज ऐकायला खूप आवडतात. सात्विक शिवाजी महाराज ऐकायला खूप जणांना आवडतात. मला सात्विक शिवाजी महाराज सांगायला आवडत नाहीत. मला तात्विक शिवाजी महाराज सांगायला आवडतात, जे प्रॅक्टिकली आहेत. शिवाजी महाराजांचं प्रॅक्टिकली ते कसं होतं, कुठल्या मोहिमा का आखल्या, त्यांची राजमुद्रा काय सांगते, शिवाजी महाराजांचा जन्म काय सांगतो, शपथ काय सांगते त्यांची, पुढं अफजल खानाचा वध काय त्यांचा आपल्याला करतो, राज्याभिषेक का करावा लागला, सवंगडी कसे जोडले गेले, ते सवंगड्यांचं मन कसं राखलं गेले, ह्या अनेक गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये शिकण्यासारख्या आहेत. ते शिवचरित्र्यातनं आपल्या आईचं मन राखायचं कसं, वडिलांचा कसा आदर करायचा, सहकाऱ्यांना कसं जपायचं, त्यांच्या कुटुंबाची कशी काळजी घ्यायची, गडकोट कसे निर्माण करायचे. एका वेळेस एक जबरदस्त असं 360 गडकोटांचं स्वराज्य एकीकडं सांभाळतात, इकडं सागरावरचं जवळजवळ 100 किल्ल्यांचं वेगळं सागरी स्वराज्य सांभाळतात. हा माणूस काय करतो, किती काम करतो हा माणूस. इनमिन 18,306 दिवसांचं आयुष्य लाभले माझ्या राजाला.